हे बघा, इथे एक गोष्ट आहे, इथे कपमध्ये नाही आहे कॉफी. इथे बघा एवढे मोठे ग्लासेस आहे.
पटियाला कॉफी ती.
<laughs> हो ना, हो ना, नमस्कार मंडळी, कशा आहात?
पटियाला लस्सी जशी असते.
मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 8 वाजलेले आहे आणि आम्ही आलो होतो आता आमची गाडी सर्व्हिसिंगला द्यायला आणि आजची अपॉइंटमेंट होती म्हणून मग आम्ही दोघं 2 वर्ष बरोबर झाले.
आपल्या कारला आता 2 वर्ष झालेत. तर ही आपली 2 वर्षाची, 2 वर्षानंतरची पहिली सर्व्हिसिंग आहे.
हो
आपल्याला जी कंपल्सरी सर्व्हिसिंग करावी लागते, तर तेच त्यासाठी आम्ही आलो होतो. ब्रेक फ्लुइड आणि जे काही असेल ते चेंज वगैरे करतील, गाडी इन्स्पेक्ट करतील, काय असेल ते सांगतील.
हो ना.
तर मग आलो होतो. आता सकाळी आम्ही 8लाच आलो, तर इथे 8लाच सगळं ओपन होतं.
सकाळी आणि आजची अपॉइंटमेंट होती म्हणून मग म्हणून सांगितलं चल तू पण चल सोबत, तर म्हटलं ठीक आहे. आणि समोरच कार आपण लावलेली आहे तिथे पार्किंगला आणि संध्याकाळपर्यंत आपल्याला आपली गाडी जी आहे ती मिळून जाईल. तर म्हणून ते सांगितलं आता का आपण ना कॉफी घेऊया, म्हटलं ठीक आहे, कारण की सकाळी आम्ही काही चहा वगैरे किंवा ब्रेकफास्ट वगैरे काहीच केलं नाही. सकाळी 7:30लाच निघालो आम्ही. परिबेलाचं सगळं आवरून झालं, त्या दोघी गेल्या स्कूलला आणि मग आम्ही सुद्धा निघालो. आणि मस्त वातावरण आहे, एकदम धुका आहे मस्त. आता इथून खाली गेलं ना तर तिथेच एक कॉफी शॉप आहे आणि इथे चालण्यासाठी
नाही, मला तर वाटतं आपण इथून
नाही, इथे नाही.
बस घेऊ आणि ऐश एरियामध्ये जाऊ, तिथे कॉफी शॉपमध्ये जाऊ, काहीतरी स्नॅक्स किंवा मग काही कॉफी वगैरे घेऊ, त्यानंतर घरी जाऊ.
हा हो हम्म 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 हो चालेल,
अजून आपल्याकडे आहे 1 तास तरी आहे.
एक तास आहे. इथे आहे BMWचं शोरूम आणि इथे गाड्या येत जात आहे आणि इथे आहे रस्ता चालण्यासाठी, त्यामुळे सेफली जाऊ शकतो ना, अशी भीती वाटत नाही गाडी येते जोरात.
हो, नाही, इथे सर्वीकडे तसंही सेफ आहे सर.
हा, आणि इथे हुंडाईचं पण आहे ना शोरूम आहे, समोरासमोरच आहे. सुझुकीचं आहे, हुंडाई आहे,
होंडा आणि ते MGचं पण आहे.
हो MGचं पण आहे, एकत्र आहे मला असं वाटतं. एका शोरूम मध्ये वेगवेगळे ब्रँड्स आहे. तुम्हाला मॉर्निंग व्ह्यू दाखवते मी. पुढे बसा, इथे बसा. नाही.
बसमध्ये बसलेलो आहोत आम्ही.
मी तर खूप दिवसांनी बसमध्ये बसलो.
हो ना, खूप दिवस नाही, वर्षानंतर.
का तेच काही चान्सच मिळत होता, तर आज बस.
आणि आम्ही तर नेहमी बसनेच जाते. काय करणार माझ्याकडं.
घे मग तू लवकर गाडी.
लवकरच घेऊ गाडी आता आम्ही. बघा, चांगल्या मुहूर्तावर घेऊ आपण चांगली गाडी.
हा, पहिले ड्रायव्हिंग लायसन्स येऊ दे तुझं, मग बघूया.
हा, तर त्याच्यामुळे मग वाट बघतोय आम्ही. आम्ही उतरलो जस्ट बसमधून आणि आता चाललो आहोत कॉफी शॉपला. आणि इथे नवीन कॉफी शॉप ओपन झालेला आहे, तर तिथे चाललो आहोत आम्ही. नॉर्मली आम्हाला असं जायला आवडतं, पण सगळ्या ठिकाणी जाऊन झालेलं आहे. तर आता इथलं त्या दिवशी आम्हाला नवीन दिसलं, तर आम्ही तिथे जाणार आहोत. आणि सगळे लोक चाललेले आहे आपल्या कामाला.
सकाळची एकदम धावपळ. काही जण ऑफिसला जात असले, काही जणांचे काही शॉप्स असले, काही काम असले तिथे जात असतील.
हो ना, मनोजचं वर्क फ्रॉम होम आहे <laughs> म्हणून काय टेन्शन नाही.
तो पण कसं आहे, 9 वाजता सुरू होईल ना माझं काम.
हो, 9 वाजता, अजून तर 1 तास बाकी.
आणि इथून आपल्या का 10 मिनिटात घरी पोहोचू आपण बसने परत.
हो हो ना.
तिथे पण मार्केट लागलंय, व्हेजिटेबल मार्केट जे असतं ना, वीकली मार्केट.
हो हो, सकाळी, हो सकाळी लागतं इथे मार्केट. आता तुम्हाला दाखवते. सकाळी सकाळी आता इथे मार्केट लागतं आणि शेतकऱ्यांचं मार्केट आहे हे.
हो,
हे शेतकरी आहेत.
ते काही व्हेजिटेबल्स आहे तिथे, बेकरी आहे,
हो हो,
ते पिझ्झेरी म्हणजे ग्रॉसरी आहे.
ब्रेड्स वगैरे. हो, हे बघा, भाज्या, फळं वगैरे.
हॅलो.
हॅलो. त्याच्यात आता इथे चीज वगैरे आहे. ट्युलिप बघा, आता ते नेदरलँड्सला तर असेल आता ट्युलिपचं, नाही का?
फ्लावर्स. हो,
बघा हे.
इथे त्या साईडला पण जास्त व्हेजिटेबल्स आहेत.
कोणत्या त्या साईडला का?
हो, पण ठीक आहे, चला आपण जाऊया इथे कोलंबस म्हणून जे आहे कॅफे, तिथे जायचं आपल्याला.
कॉफी शॉपला. हो, तिथे जाऊया. हो. आणि सकाळी सकाळी असा तो असा कॉफीचा वास येतो ना मस्त सुगंध, तो मला खूप आवडतो.
आणि हा जो रस्ता आहे इथे संध्याकाळी म्हणजे स्पेशली समरमध्ये इतकी गर्दी असते, इथे कार्स अलाउड नाही आहे, त्यामुळे मग फक्त पेडेस्ट्रियनसाठीच आहे.
हो, आणि सायकलसाठी फक्त.
तर संध्याकाळी संध्याकाळी खूप गर्दी असते या रस्त्यावर.
हे बघा, हे कोलंबस कॅफे.
ते कुकी पण आहे वरती ना. फ्रेश बघा किती फ्रेश आहे आणि इतकं मस्त वाटतंय ना बघायला. या कुकी. हॅलो. इथे मोठी विंडो आहे, या ठिकाणी आता आम्ही बसणार आहोत. मनोज कॉफी घेऊन येत आहे तिथे मनोज. आणि इथून मस्त असा बाहेरचा व्ह्यू बघू आम्ही. हे बघा, इथे एक गोष्ट आहे, इथे कपमध्ये नाहीये कॉफी. इथे बघा एवढे मोठे ग्लासेस आहे.
पटियाला कॉफी ती पटियाला लस्सी जशी असते.
<laughs> हो ना, हो ना, लस्सीचा ग्लास केवढा जास्त आहे खूपच.
हो, मला तर वाटलं आणि ही तर मीडियम आहे, लार्ज किती असेल.
आम्हाला वाटलं हो हो ना, आपण मीडियम नॉर्मल घेतो ना कपमधली, पण इथे ही मीडियम म्हणजे एवढा मोठा ग्लास, अरे बापरे.
मस्त, आता आपली आज कॉफी डेट होऊन जाईल.
<laughs> कॉफी डेट हो ना. हे बघा, आणि इथे सिनेमन रोल घेतलेला आहे मनोजने आणि मी सिम्पल क्रोसो घेतलेला आहे. <laughs> मला बघूनच भीती वाटली एवढे कॉफी.
ठीक आहे, जेवढे पिता येईल तेवढे पिऊ.
हा ना, हो ना, नवीन आहे ना त्यामुळे आम्हाला नव्हतं माहिती हे असं म्हणजे ग्लासेस मध्ये.
ॲक्च्युली दोन जणांना एक झाली असती, पण मलाही नव्हतं माहिती पहिले. बघा, आम्ही जे म्हणत होतो अगोदर की खरं सांगत होतो की आम्ही पहिल्यांदा चालू येते, आम्हाला माहिती नाही होतं.
<laughs> हो ना, नॉर्मली आम्हाला माहिती कपमध्ये असतं आणि आम्ही मीडियम घेतो, आणि ग्लासमध्ये तर हे नवीन बघायला मिळालं. ठीक आहे, रस्ता क्लीन करत आहे ते. छोटीशी मशीन आहे ते.
हम्म.
आता नॉर्मली आपल्या घराजवळ मोजाचं ट्रक टाईप असतं थोडंसं ना, ते गाडी येते.
हे फ्लॉवर्स घेऊन चालले ते.
चेंज करतात ते, म्हणजे थोडेसे खराब दिसले का.
हो, हे कम्युनचे लोक आहेत. हे बघा, आता इथे जे समोर आहे ना, ते चेक करत होते.
हो. म्हणजे कम्युनचे म्हणजे महानगरपालिकेचे लोक. आता इथले समजा झाडं त्यांना खराब म्हणजे प्लांट्स जे आहे ते खराब दिसले असते ना, तर ते लगेच त्यांनी चेंज केले असते, कारण की त्यांच्या त्या गाडीमध्ये मागच्या साईडला भरपूर प्लांट्स होते.
ऑनेस्टली इथे समोर जे दिसतंय ते यांचं कम्युन आहे, इथली महानगरपालिका.
हो, प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळी महानगरपालिका.
पण हे छान होतं सिनेमन रोल.
कॉफी घेतली आम्ही आणि एवढी प्यायलाच गेली नाही, म्हणजे प्यायला एवढं जीवावर येत होतं कारण की एवढी मोठी होती ती. आणि आता बस पण आले, आता आम्ही बसमध्ये बसतो आणि घरी जातो. चला तिथे बसून ते पुढे.
येस,
बसले, जाऊ घरी मग.
घरी जायला 10 मिनिटं लागतील.
हो.
पण इथे काय पब्लिक ट्रान्सपोर्ट पूर्णपणे फ्री आहे,
हां, ते तर आहेच.
त्यामुळे चांगलं आहे. म्हणजे वर्ल्डमध्ये ही पहिली कंट्री ज्याने असं पब्लिक ट्रान्सपोर्ट फ्री केलं आहे.
हो.
परी मला काल विचारत होती की आपल्या इंडियामध्ये म्हणजे इगतपुरीवर नाशिकला जायला किती पैसे लागतात, तिथे फ्री नाही आहे का? तर म्हटलं तिथे फ्री नाही आहे.
हां. हां.
मग ते म्हणे मग बसने जातात का? म्हटलं बस कमी असतात पण बस पण आहे. तर मग ती विचार किती पैसे लागतात, म्हटलं 100 रुपये लागतील.
हां.
पण लक्ष म्हणजे माहिती नाही किती लागतात बसने. आपण बसने नाही गेलो ना जास्त, आपण टॅक्सीनेच जातो ना.
बसने नाही.
तर ते मला काल विचारत होती. मग तिला सांगितलं की आपल्या लक्झमबर्गमध्येच फक्त फ्री आहे, बाकी कंट्रीजमध्ये नाही आहे. मे बी हळूहळू बाकीच्या कंट्रीज पण करतील. चांगलं आहे ना.
आम्ही 8:45ला घरी येऊन गेलो होतो, कारण की 9 वाजता मनोजची मीटिंग होती आणि खूप महिन्यानंतर ॲक्च्युली आमच्या दोघांना वेळ मिळाला असं बाहेर जाऊन कॉफी वगैरे घेणं. ते पण आम्हाला गाडी सर्व्हिसिंगला टाकायची होती, त्यानिमित्ताने ते सर्व झालेलं आहे. <laughs> कॉफी डेट झालेली आहे छोटीशी. आणि आल्यानंतर मग ते रोजचं काम, घरातलं आवरणं वगैरे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आणि विचार करते घरात प्रोटीन बार्स बनवते, म्हणजे एकदम सिम्पल वेने बनवते. बाहेरून कसं आपण बाहेर बघतो प्रोटीन बार्स वगैरे ते मिळतं, इवन घरातसुद्धा आपण लाडू वगैरे बनवतो. मिक्स सीड्सचे मी लाडू बनवले होते थंडीमध्ये, तुम्ही बघितले होते. पण मी ग्रॉसरी घ्यायला गेले होते ना आता 3-4 दिवसापूर्वी, मी ते शेअर केलं नाही, कारण की नेहमी ग्रॉसरीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मग तेव्हाच मी काजू, बदाम, खजूर, वेगवेगळे जे सीड्स आहेत ते घेऊन आले होते, कारण की ते माझ्या घरात असतात आणि फ्रुट्सवर ते टाकून खाते, ते तुम्हाला माहिती आहे. ओमेगा 3 असतं भरपूर सीड्समध्ये, तर त्याचा इंटेक पण करणं खूप गरजेचं आहे. तर ॲक्च्युली मी हे फूडबद्दल मी जेव्हा तुम्हाला सांगते ना, तर मी ना खूप रिसर्च केलेला आहे जेवणाच्या बाबतीत. म्हणजे दिवसातनं आपल्याला किती ग्राम प्रोटीन पाहिजे, फायबर किती पाहिजे, कार्ब्सची पण गरज आहे का, किंवा सीड्समध्ये कोणतं प्रोटीन असतं, फायबर असतं, हे सगळं असं जे थोडक्यात मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला जस्ट सांगते. तर मला ना असं ते रिसर्च करायला खूप आवडतं जेवणाच्या बाबतीत, आणि म्हणून मग मी ते एक्सप्लेन करत असते. मला काय असं मी डॉक्टर नाही आहे, पण मी रिसर्च करत असते, मग मला त्या गोष्टीतनं माहिती मिळते, तर मला ते छान वाटतं. काहीतरी आपण जे खातो ॲटलिस्ट त्यामध्ये किती प्रोटीन आहे हे तर आपल्याला कळायला पाहिजे. आपण काय खातो ते फायबर मिळतंय का नाही, किंवा आपण फक्त असं घासपूस खातोय, म्हणून मी ते माहिती करून घेत असते. आणि ते जे मला थोडंफार माहिती आहे ते मी तुम्हाला ब्लॉग थ्रू सांगत असते. असो, तर बेलाची वन टाईम स्कूल आहे आणि आज विचार करते प्रोटीन बार्स बनवून ठेवून देते. तर घरात घरगुती पद्धत, घरात आपण प्रोटीन बार्स कसे बनवू शकतो तर हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवणार. आणि आज संध्याकाळीच आम्हाला गाडी मिळणार आहे, सर्व्हिसिंग झाल्यानंतर लगेचच गाडी मिळणार आहे आम्हाला, म्हणून आम्हाला त्यांनी कार वगैरे दिलेली नाही आहे. नाहीतर मग 2-3 दिवस राहिले असते ना तर मग त्यांनी कार दिली असते आम्हाला. तर चला आता पटकन मी स्वयंपाक करून घेते, वरण भात करते, चपात्या करते, शेपूची भाजी करणार आहे. बेला म्हणते किती दिवस झाले तू वरण बनवलंच नाही मॅडम म्हणतात ते. म्हटलं ठीक आहे वरण भात बनवते. आणि स्वयंपाकाचं आता काय दाखवत नाही, स्वयंपाक झाल्यानंतर मग मी माझे प्रोटीन बार्स वगैरे करायला गेले ना तेव्हा मग मी तुम्हाला दाखवते. <laughs> 5:45 होत आलेले आहेत आणि मनोज जस्ट गेले आता BMW शोरूमला, कारण की गाडी दिली होती सकाळी सर्व्हिसिंगला, तर त्यांचा फोन आला का तुमची गाडी रेडी आहे. तर मनोज जस्ट 2 मिनटं झाले गेलेले आहेत आणि पर्यंत मी बेला आणि मी बाहेर आलो होतो. बेला पण झोपेतनं उठली, तेल लावलं तिच्या केसांना आणि पोनी बांधलेली आहे. आणि थोडंसं केसांना तेल लावून पोनी बांधलं ना तर त्यांचे चेहरे पण चांगले दिसतात, नाहीतर मग तेल लावलं नाही ना तर केस असे विस्कटलेले दिसतात. आता मी जस्ट आले होते आणि बघितलं तर ना इथलं जे पॉट आहे ना आपलं, हे बघा याला ना वेगळे ग्रास आलेले आहेत. कारण की तुम्हाला माहिती आहे समरमध्ये मोस्टली या पॉटमध्ये मी प्लांट लावत असते वेगवेगळे फ्लावर्सचे, कलरफुल एकदम, जेव्हा जेणेकरून ना एंट्रन्स, हो जेणेकरून एंट्रन्स ना खूप छान दिसेल.
छोटे छोटे flowers.
आणि जेव्हा पण आपण समोर येतो ना घरामध्ये तर इतकं छान दिसतं ते. तर मी तेच विचार करत होते यावेळेस कोणतं लावायचं प्लांट, कारण की दरवेळेस वेगवेगळे ना मी लावत असते, पण यावेळेस पण असे कलरफुल आणि जास्त करून असे ना व्हाईट कलरचे किंवा डार्क येलो कलरचे, असे लाईट पिंक व्हाईट मिक्स कलरचे असे फ्लावरचे जे प्लांट आहे ते लावले ना तर खूप छान दिसतं. तर मग मी तसंच विचार करत होते आणि मनोजला पण विचारत होते. आता तुम्ही सकाळी गार्डनमध्ये बघितलं का ट्युलिप फ्लावर किती होते, खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. आणि ट्युलिप फ्लावरला जेव्हा आपण बघते ना मला नेदरलँडचीच आठवण येते, कारण की त्याच्यासाठी खूप फेमस आहे नेदरलँड्स. आणि एप्रिल महिन्यामध्ये ॲक्च्युली ना नॉर्मली लोकं जातात नेदरलँड्सला, तिथे मोठं असं गार्डन आहे, खूप वेगवेगळे टाईपचे तुम्हाला तिथे फ्लावर बघायला मिळणार. आणि एकदा बघितलं ना तरी पण असं छान वाटतं, असं नेहमी नेहमी नाही पण एकदा तरी तिथे व्हिजिट केलं पाहिजे ना. आम्ही गेलो होतो आणि तुमच्यासोबत सुद्धा तो व्हिडिओ शेअर केला होता, किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं होती तिथे. आणि ती फुलं आपण ना कुठेच बघितलेली नाही, एवढे वेगवेगळे टाईप्स होते. आणि मेंटेन करणं, सगळ्या गोष्टी ठेवणं, आणि असं पण नाही का कोणी येतं ते फुलांना वगैरे तोडतं, कोणीच नाही, खूप स्ट्रिक्टली तिथे रूल्स फॉलो करतात. तर ते बघून खरंच छान वाटलं होतं. आणि ही गोष्ट आहे 4 वर्षापूर्वीची. हो.
3-3.5 वर्ष तर झालीच असतील. 2022ची गोष्ट आहे, 21 का 22ची गोष्ट आहे ती. तर चला आता मी काय करते, चहा तर घेतलेला आहे मी आणि प्रोटीन बारसाठी मी जे पण ड्रायफ्रुट्स आणले होते ते काढून ठेवले होते, पण मी बनवता बनवता आता त्याला उशीर होऊन जाणार, कारण की स्वयंपाक बनवण्याचा टाईम झालेला आहे. त्यामुळे मग मी आता ते कॅन्सल केलेलं आहे. तर तो उद्याच मी बनवणार. आणि मनोजला पण येता येता उशीर होईल, 7 तरी वाजतील त्यांना. तर बघते आता काय बनवायचं. सकाळी तर वरण भात, शेपूची भाजी आणि चपात्या तर बनवल्या होत्या, पण आत्ता काय बनवता येईल मला ते बघते आणि तुमच्यासोबत शेअर करते. इथे बेलाला आणि परीला स्टीम देणं चाललंय. अगोदर परी, नंतर बेला. आणि हलकीशी सर्दी आहेच त्यांना आणि त्यामुळे कसं थोडासा कफ वगैरे होतो सर्दीमुळे.
दीदी असं.
तू सांगते का दीदीला? आणि हे घरात असलं का बरं पडतं नाही का?
ते खूप जुनं आहे ना आपलं?
हो, आपण खूप हो, बेला लहान होती ना तेव्हाच घेऊन आलो होतो आपण, नाही का?
5 ते 4-5 वर्ष झाले असतील. 2018च आहे.
हां.
7 वर्षापूर्वीचं.
रात्रीच्या जेवणामध्ये मस्त मी खिचडी बनवते, मसाला खिचडी. आणि सोना मसुरी राईस यूज केलेला आहे. त्यामध्ये एक वांग, परत बटाटा, शेंगदाणे आणि 2 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. मूग डाळ घेतलेली आहे पिवळ्या कलरची आणि हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे मी. पाणी टाकलेलं आहे, आता मीठ टाकते आणि 1 चमचाभर मी तूप टाकते. मसाला खिचडी झालेली आहे मस्त. जेवण झालं आणि बघा हे जे कपडे आहे हे सगळे फोल्ड करून ठेवते मी, ड्राय झालेले. आणि हे जे कपडे आहे वॉर्डरोबमध्ये उद्या ठेवणार आहे. आणि परिबेलाचे स्कूलचे जे कपडे आहे ते पण मी आता काढून ठेवले आणि आदल्या दिवशीच काढून ठेवते, तुम्हाला माहिती रात्रीच्या वेळेस. पण आत्ता माझ्याकडे वेळ होता, म्हटलं उद्यावर ते नको टाकायला, आजचं जे काम आहे आजच करून घेऊ. ॲटलिस्ट मी पटकन फोल्ड करून ठेवते, जेणेकरून पटकन मग मला जागेवर हे जे कपडे आहे ते ठेवता येईल. आणि ऑलमोस्ट झालेलं आहे. आता ही बास्केट आमच्या बेडरूममध्ये ठेवून देणार आणि मग सकाळी मी आवरायला जाते तर कसं पटापट मला आवरता येईल. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.